मुस्लिम समाजाने काँग्रेससह इतर परंपरागत पक्षांना लोकसभा निवडणुकीत मतदान केले, मात्र समाजाचा भ्रमनिरास झाला. आगामी विधानसभा निवडणुकीत सेक्युलर पक्षांनी मुस्लिम समाजाच्या भावनांचा विचार केला नाही तर याचे परिणाम विपरीत होऊ शकतात, असा इशारा आझाद समाज पक्षाचे कार्याध्यक्ष इम्तियाज पीरजादे यांनी दिला. रविवारी आठ सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता विश्राम भवन अमरावती येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यावेळी ते पत्रकार परिषदेत बोलत होते. मुस्लिम हक्क आरक्षण परिषदेनिमित्त इम्तियाज पीरजादे अमरावतीत आले आहेत. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभांपैकी कोणत्या विधानसभांमध्ये मुस्लिम बहुल मतदार अधिक आहेत त्याची चाचपणी आम्ही करीत आहोत, असेही यावेळी सांगण्यात आले. पत्रकार परिषदेला याह्या खान पठाण, बशीर पटेल यांच्यासह इतर उपस्थित होते.
त्यांनी मुस्लिम समाजाबाबतीत काय ऋण फेडले किंवा यांना यांचा वाटा सत्तेमध्ये काय दिला, हे लोकसभेमध्ये इमानदारीने मतदान करून सुद्धा मुस्लिम समाजाला भ्रमनिरास केलेला आहे, अशी भावना महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. या भावनेचा कुठेतरी विधानसभेमध्ये जर so called secularism secular party आहेत त्यांनी जर विचार केला नाही तर याचा परिणाम उलटा पण होऊ शकतो, अशी पण एक मतप्रवाह मुस्लिम समाजामध्ये निर्माण झालेला आहे. त्या अनुषंगाने दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा क्षेत्रामध्ये मुस्लिम बाहुल्य आणि मुस्लिम निर्णायक मतदार कुठल्या कुठल्या विधानसभा क्षेत्रामध्ये आहे त्याची आम्ही चाचपणी करीत आहोत आणि ती बऱ्यापैकी त्याचा अभ्यास या निवडणुकीच्या जवळपास पूर्ण करण्यात येणार आहे. जर मुस्लिम समाजाला योग्य न्याय नाही दिला गेला, जसा की लोकसभेला वाईट अनुभव आहे, जो पारंपरिक मतदार एकाच पक्षाला मतदान करतो मुस्लिम समाज, जर त्याला फंडामेंटलिस्टची भीती दाखवून त्यांचा वापर लोकसभेप्रमाणे पुन्हा विधानसभेमध्ये करण्याचा जर प्रयत्न केला गेला तर त्यासाठी समाजाची भूमिका काय असावी, यासाठी जे मुस्लिम बाहुल्य क्षेत्र आहे, मतदार आहेत, त्या त्या मतदारसंघामध्ये आपल्या समाजातील घटक जे सामाजिक क्षेत्रात काम करतात, राजकीय क्षेत्रात काम करतात, मग समाजातील शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे डॉक्टर, इंजिनियर्स, शैक्षणिक संस्था चालवणारे, व्यापारी वर्ग, टीचिंग, नॉन टीचिंग स्टाफ या सर्व समाजातील घटकांना त्यांचं मत येणाऱ्या विधानसभेमध्ये सत्तेमध्ये काय आपलं भागीदारी असली पाहिजे याचं मत जाणून घेण्याकरता पण आज ही कार्यक्रम अमरावतीमध्ये लावलेला आहे.